आपले सर्वांचे.
बनशंकरी माता की जय, भारत माता की जय.
आयोजित चौंडेश्वरी व शाकंभरी मंदिरामध्ये चौंडेश्वरी मंदिराचा उत्सव आज साजरा होत आहे.
शाकंभरी पौर्णिमा म्हणजे शाकंभरी पौर्णिमा आहे. शाकंभरीचं मूळ स्थान आहे बदामीला. बदामीला असल्यामुळे आणि आमच्या समाजाची ही आम्ही इथं देऊळ बांधलेलं आहे, त्याच्यामुळे इथं दरवर्षी उत्सव साजरा करतो. किती वर्ष झाले?
38.
आज
38 वर्ष.
आज.
आमच्या ह्या चौंडेश्वरी मंदिराची स्थापना होऊन 38 वर्ष झालेली आहेत. त्यामुळं दरवर्षी आम्ही इथं छान प्रकारे पौष पौर्णिमेला कार्यक्रम साजरा करतो. आमचा समाज खूप आहे इथं सातारमध्ये, पूर्णपणे सहकार्य करतात, येतात इथे पौष पौर्णिमेला. आमचा महाप्रसाद असतो, त्यामुळे छान कार्यक्रम होतो आमचा.
ज्येष्ठ लोक
हे विद्यार्थी लोकांचा 90%च्या पुढं जे मार्क आलेत त्यांचा सत्कार केला. परत ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार केला. आतासुद्धा आम्ही दोघा चौघांना पाहुणे म्हणून बोलवलेलं आहे, त्यांचासुद्धा सत्कार करणार आहे. ह्या वर्षी आम्ही प्रथमच पालखीची सोय केलेली आहे, त्यामुळं खूप छान आमचा आज ह्या वेळेला मिरवणूक झालेली आहे. असं आमचं आता पुढे
तसेच आम्ही ह्या वेळेला फुल बॉडी चेकअप हा मेडिकल सेक्शनमधला कॅम्प आम्ही भरवलेला होता. तसेच आम्ही आमचं एक पूर्वनियोजन म्हणजे रक्तदान शिबिर ही आम्ही घेणार आहोत. आणि अशा प्रकारे आम्ही विविध कार्यक्रम इथं हे केले, साजरे केले जातात. दरवर्षी आमचे हे राहतात.
राबवणार आहे.
आणि
बोल बोला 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 बोला.
बोला की.
यावर्षी सर्व महिला सभासद आघाडीवर आहेत. त्यांनी हा कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. खूप सुंदर कार्यक्रम साजरा होणार आहे. तरी सर्वांनी प्रतिसाद द्यावा ही विनंती.
सहकारी लेडीज आहोत. अध्यक्ष आहे मी जयश्री चोथे, उपाध्यक्ष आहेत आमच्या सौ माया कांबळे, सचिव आहेत आमच्या सौ सुनीता डोईफोडे आणि खजिनदार आहेत आमच्या सुनबाई सौ ज्योती प्रशांत चोथे. असं आम्ही सगळ्यांनी लेडीजनी ह्या वेळेला हातात घेतलेला आहे. म्हणजे आम्ही घेतलं म्हणजे आमच्या पोरांनीच आमच्याकडे ते सुपूर्द केलेलं आहे.
सहकार्य सगळ्या आमच्या बांधवांचं सुद्धा आहे, याच्यात सभासद सुद्धा आहे.
होय होय, सगळ्यांचा.
हा, सर्वांनी सहकार्य केल्यामुळे आज आम्ही हा कार्यक्रम साजरा करीत आहोत.
संपूर्ण समाजाच्या संपूर्ण समाजाची जी कार्यकारिणी मंडळाची टीम आहे ते त्यांनी खूप अतिशय चांगला प्रतिसाद दिला आणि चांगले उपक्रम राबवलेत आणि त्यामुळे हा आमचा कार्यक्रम अतिशय सुंदरपणे सुंदररित्या पार पडत आहोत.
हो.
त्याचा आम्हाला आज आनंद खूप झालेला आहे.
त्याचप्रमाणे ही आमची मंदिरं आहे चौंडेश्वरीचं शिवसुंदर कॉलनीत आहे. त्यामुळं इथल्या भक्तांचा सुद्धा आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळतो. त्यासुद्धा वेगळा वेगळा कार्यक्रम इथं घेतात मंदिरात, भजनाचा कार्यक्रम हे त्यांचा असतो,
सहभाग सहभाग असतो.
त्यांचा खूप मोठा वाटा असतो.
वाटा आहे त्यांचा.
आमच्या चौंडेश्वरी माताची पूजा सौ महामुनीबाई करतात. त्या खूप छान पूजा करत असतात.
हो.
त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच.
बनशंकरी माता की जय, शाकंभरी माता की जय, भारत माता की जय.
किती किती आनंद
अंबा रे आनंद रे सांगू पांडुरंगा, अरे किती आनंद रे आनंद रे सांगू पांडुरंगा, तुझ्या नामाची नामाची झुळझुळ वाहे
गंगा तुझ्या नामाची नामाची जुळजुळ वाहे गंगा, तुझ्या नामाची रे नामाची रे जुळजुळ वाहे गंगा. किती आनंद रे आनंद रे सांगू पांडुरंगा, आनंद रे आनंद रे सांगू पांडुरंगा.
अरे किती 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 आनंद रे आनंद रे
तुझ्या सांगू पांडुरंगा, तुझ्या नामाची नामाची जुळजुळ वाहे गंगा, तुझ्या नामाची नामाची जुळजुळ वाहे गंगा, तुझ्या नामाची रे नामाची रे जुळजुळ वाहे गंगा.
सांगू पांडू
किती किती आनंद रे आनंद रे सांगू पांडुरंगा, आनंद रे आनंद रे सांगू पांडुरंगा, सांगू पांडुरंगा, सांगू पांडुरंगा.
अरे किती
चौंडेश्वरी माता की जय, बनशंकरी माता की जय, अंबा माता की जय.
नवसाला पावली
गाय माझी नवसाला पावली, नवसाला पावली गाय माझी नवसाला पावली. कशी कळेना आज अचानक झोपडीत आली, कशी कळेना आज अचानक झोपडीत आली. नवसाला पावली गाय माझी नवसाला पावली, नवसाला पावली गाय माझी नवसाला पावली. बालरवीचा मळवट भरला, बालरवीचा मळवट भरला, सोन केशरी शालू सजला, ओले श्रीफळ ओटी ठेविता मनामध्ये हसली, ओले श्रीफळ ओटी ठेविता मनामध्ये हसली. नवसाला पावली गाई माझी नवसाला पावली, नवसाला पावली गाई माझी नवसाला पावली. कशी कळेना आज अचानक झोपडीत आली, कशी कळेना आज अचानक झोपडीत आली. नवसाला पावली गाई माझी नवसाला पावली, नवसाला पावली गाई माझी नवसाला पावली. हृदयाचा चौरंग मांडिला वरी बसविले जगदंबेला, हृदयाचा चौरंग मांडिला
वरी बसवले जगदंबेला.
नक्षत्राच्या कवड्या गुंफून माळ गळा घाली, नक्षत्राच्या कवड्या गुंफून माळ गळा घाली. नवसाला पावली गाई माझी नवसाला पावली, नवसाला पावली गाई माझी नवसाला पावली.
मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. मोठी अशी सागरिका ओठावरी बासरी, फुलले सुरा संगती. कोणी म्हणा गोविंद, कोणी म्हणा गोपाळ, कानाला नावे किती. रोज खोड्या करून, रोज माळे करून, रोज खोड्या करून, गोपाळे करून, आज सकाळ गोपाळ काला, आज आनंदी आनंद झाला.
नमस्ते. देवांग कोष्टी समाज कोरेगाव व देवांग कोष्टी विणकर समाज सातारा. आज चौंडेश्वरी शाकंभरी पौर्णिमा चौंडेश्वरी उत्सवानिमित्त आज आम्ही सातारा येथे चौंडेश्वरी मंदिरास भेट दिली. समाज बांधव व माता भगिनींना भेटून आज समाजात खूप आनंद झाला मला. त्यानंतर आज चौंडेश्वरी उत्सवानिमित्त आम्ही कोरेगावातील बांधवांनी मातोश्री वृद्धाश्रम येथे वृद्धांना अल्पहाराचं वाटप केलं. तसंच आता इथं चौंडेश्वरी माहुली येथे चौंडेश्वरी मंदिरास भेट देऊन आम्ही आता पुढे नागेवाडीला भेट देणार आहे. तसेच संध्याकाळी आमच्या कोरेगावमध्ये शाकंभरी पौर्णिमेनिमित्त महाप्रसाद व आपल्या समाजातील जे आत्ताचे महानगरपालिकेमध्ये नगरपंचायतमध्ये जे नगरसेवक निवडून आलेले आहेत त्यांचा सत्कार, तसेच गुणवंत विद्यार्थी सत्कार हा आपण कोरेगावमध्ये आयोजित केलेला आहे. एवढा आम्ही कोरेगावमध्ये उपक्रम राबवलेला आहे. तसेच आता यापुढे आम्ही सातारा जिल्ह्यातील सर्व समाज बांधव एकत्र करून प्रत्येक वर्षी सातारा जिल्ह्यामध्ये एक मोठा कार्यक्रम समाजाचा एक मेळावा घ्यायचा असं आमचं नियोजन आहे. तरी सर्व समाज बांधवांनी त्यासाठी आपल्याला योगदान द्यावं ही विनंती.
काबडे साहेबांचा सत्कार या ठिकाणी संपन्न झालेला आहे. पुन्हा मेत्रे साहेब, पुन्हा पुन्हा तुमचं अभिनंदन, तुमचे आभार या कार्यक्रमाला उपस्थित झाल्याबद्दल. आमचे तारकर साहेब आपण आलात, तुमचं अभिनंदन. बढती तुम्हाला मिळाली हे उशिरा कळलं आम्हाला. महाप्रसाद त्यांच्यामुळे आपल्याला लाभतो. चौंडेश्वरी देवीचा आशीर्वाद या महाप्रसादाच्या रूपाने आपल्याला लाभतो. असे हे अन्नदाते महानच असतात, तर त्यांचा सत्कार होणं हे उचित. गेली जवळजवळ 10-12 वर्ष मी पाहतो असं आपल्या चौंडेश्वरीची नित्य पूजा भक्तिभावाने त्या करत असतात आणि त्यामुळं देवीच्या नित्यपूजनाचा आपला प्रश्न त्यांच्याकडून.
आपण आज वार्षिक सभेला एकत्र सर्वजण येतोय, तसंच तिथं दर महिन्याला कार्यक्रम असतो. तिथं युवा युवा मुलांचा आणि मुलींचा फार मोठा ग्रुप आहे, फार मोठे ते कार्यक्रम घेतात आणि त्यामुळं विविध व्याख्यानं, चर्चासत्र असतं चालू. खेळामध्ये सुद्धा अनेक खेळाडू तिथं चमकलेले आहेत. आज आपल्या म्हणजे त्या कोल्हापूर जिल्ह्यातले अनेक खेळाडू PSI, DYSP, BDO, deputy collector असे स्पोर्ट्सच्या कोट्यातून झालेले आहेत.
नील पर्वतावरती कामाख्या देवी जिथे प्रस्थान केलेलं आहे देवीने, जिथे देवीचं स्थान आहे, त्याचीच प्रचिती म्हणून चौंडेश्वरी बगलामुखी हे म्हणजे शाकंभरी आपली, ते वास्तव तिचं बदामी येथे झालं. आणि तेच तसंच मंदिराचं आपण निर्मिती बदामीचं जिथं मंदिर आहे तसंच निर्मिती आपण चौंडेश्वरी श्रीनगर येथे करत आहोत. एवढं बोलून मी थांबतो.